काय झालं?
या ठिकाणी शिवराज राक्षे आणि सोनू कुमार या पैलवानाची कुस्ती सुरू करण्यासाठी
गरीब गरीबातला पोरगा शिवराज शिवराज
या ठिकाणी उद्योजक माननीय श्रीनिवास बाबू पवार साहेब आपण मैदानामध्ये यायचं आहे. पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय नाना पाटील आपण ही कुस्ती सुरू करण्यासाठी मैदानामध्ये यायचं आहे. युगेंद्र दादा आपणही मैदानामध्ये या. या कुस्तीला सरपंच म्हणून पैलवान मदन नाना देवकाते आणि पैलवान दिलीप बाप्पा काटे हे काम करणार आहे, त्यांनी मैदानामध्ये यायचं आहे. शिवराज राक्षे आणि सोनू कुमार डबल महाराष्ट्र केसरी आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल काका पवार यांचा पट्टा पैलवान शिवराज राक्षे आणि गोरवाल बारामती तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष युगेंद्रदादा पवार, त्याचबरोबर पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माननीय नाना पाटील आणि कुस्तीगीर संघाचे सर्व संचालक सुधाकर माने, भाऊसाहेब पडळकर, विनायक शेळके, पैलवान महेश देवकाते, पैलवान जनार्दन चौदार, पैलवान धैर्यशील काळे.
हॅलो. मानाचं चषक देऊन शिवराज राक्षेचा सन्मान झालेला आहे व्यासपीठावरती. मान्य श्री श्रीनिवास बापू पवार साहेब आणि मान्यवरांनी सन्मान केलेला.
या ठिकाणी श्रीनिवास बाबू पवार, ॲडव्होकेट प्रभुणे साहेब, तडफदार अध्यक्ष योगेंद्र पवार, पुणे जिल्हा परिषद माजी अध्यक्ष नाना पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष सुनील दादा पवार, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष सुभाष अप्पा ढोले.